नमस्कार मंडळी, वास्तुशास्त्रानुसार जेव्हा तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण होतो तेव्हा तुम्ही कितीही पैसे कमवले तरी ते तुमच्या हातात टिकत नाही. पैशांची जर बचत होत नसेल तर त्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सांगण्यात आले आहे, त्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. अनेक जण पैसे कमवण्यासाठी प्रचंड मेहनत करतात, परंतु त्यांना नोकरी व्यवसायामध्ये अपेक्षित यश मिळत नाही. कधीकधी व्यवसायाचे अचानक मोठे नुकसान होते, पैशाची आवक प्रचंड असते, मात्र पैसा हातात टिकत नाही, पैशाची बचत होत नाही, अशा घटना घडतात. अशा घटना का घडतात तर त्यामागे अनेक कारणं असू शकतात, मात्र तुमच्या घरातील वास्तुदोष हे देखील त्यातील एक कारण असू शकतं. वास्तुशास्त्रामध्ये वास्तुदोष दूर करण्यासाठी विविध उपाय सांगितले आहेत, त्यातीलच एका उपायाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला नम्र विनंती आहे की आपण व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण अशाच प्रकारची नवनवीन माहिती मी आपल्यासमोर घेऊन येत असतो. वास्तुशास्त्र आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार माता लक्ष्मी ही धनाची देवता आहे. जर लक्ष्मी माता प्रसन्न झाली तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही धनाची कमी राहणार नाही. शुक्रवार हा लक्ष्मी मातेचा वार असतो, त्यामुळे शुक्रवारी काही खास उपाय केल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहतो आणि तुमची प्रगती होते. चला तर मग जाणून घेऊया शुक्रवारी करणाऱ्या उपायाबद्दल. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे, त्यामुळे या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी, माता लक्ष्मीची पूजा करावी, तिची मनोभावे प्रार्थना करावी. तसेच माता लक्ष्मीला लाल रंग आवडतो, त्यामुळे माता लक्ष्मीला लाल गुलाबाच्या फुलांची माळा घालावी. तसेच लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे, त्यामुळे माता लक्ष्मीचा सदैव तुमच्यावर आशीर्वाद राहील आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही धनाची कमी भासणार नाही, असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं आहे. शुक्रवारी सायंकाळच्या वेळी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर एक दिवा लावू शकता. दर शुक्रवारी हा उपाय केल्यास लक्ष्मी माता प्रसन्न होते, तुमच्यावर कधीही आर्थिक संकट येत नाही. तसेच पती पत्नीमध्ये देखील भांडणे होत नाही. शुक्रवारी सायंकाळच्या वेळी श्री यंत्राची पूजा करावी, लक्ष्मी मातेच्या मंत्राचा जप करावा किंवा लक्ष्मी चालिसाचा पाठ करावा. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि आपल्या मागील सर्व प्रकारची आर्थिक संकट दूर होतात. तसेच ज्या व्यक्तीवर कर्ज आहे त्या व्यक्तीने हा उपाय केल्यास त्याची देखील कर्जातून मुक्तता होते, असं वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलं आहे. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर प्रथमच भेट देत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.